काल प्रभाग सभापती सभापती रविंद्र धिवरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हो, एक साधा साधा माणूस नगरसेवक झाला, सभापती झाला आणि तो मान दिनकर अण्णा पाटील असा एक माणूस आहे, मला लहान भावाप्रमाणे मानतो. अमोल असो, कैलास पाटील असो, ज्योती पाटील असो, यश कटाळे असो, विष्णू नाना पाटील असो, त्यांच्याबद्दल जसं प्रेम आहे तसंच माझ्याबद्दल प्रेम आहे. म्हणून गुरुप्रती मी ही छोटीशी संस्था स्थापन केली आहे. चांगलं काम करणार, चांगला न्याय देणार. भाऊंनी सांगितलं, योगेश भाऊंनी सांगितलं सहा महिने, भाऊ सहा महिने जरी असतील तुमच्यासारखे विचारवंत माणसं, तुमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते माझ्याबरोबर असले तर मला कुठली अडचण येणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे माझे सर्व सर्व सहकारी इथं आलेले आहेत. फॉर्म भरायच्या दिवशी होते, काल काल पण होते, आजही सर्व पदाधिकारी आणि मोठ्या आनंद उत्सव साजरा करता येते. एवढा आनंद झाला आहे की मला हजाराच्या वरती फोन आलेले आणि त्यांचं एकच म्हणणं की साधा तीच साधा माणूस सभापती झाला, आम्हाला आनंद आहे, फक्त चांगले कामं करा. हीच मी माझ्या गुरुप्रती मी दंडवत प्रणाम करतो, थांबतो.
तेच तेवढं करून द्या. मी सभापती कार्यालयात सभापती कार्यालयात
धन्यवाद.
जे आज सातपुर प्रभाग स सभापती झाले, खरं तर आम्हाला माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आदेश जसे आले होते त्याप्रमाणे आम्ही काल त्यांना मी व आमचे मार्गदर्शक सलीम मामा शेख आम्ही दोघांनीही मदत केली. खरं तर मी रवी भाऊंना ही शुभेच्छा देतो का एक एकदम कमी काळ आपल्याला भेटलेला आहे, सहा महिन्याचा काळ भेटलेला आहे, तरी पण आपल्याकडनं पूर्ण सर्व नागरिकांचे व सर्व स सदस्यांचे नक्कीच त्यांच्या प्रश्नांचे उत्तर आपण सोडवाल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि
तर्फे हार्दिक अभिनंदन. आणि आम्ही धिवरे साहेबांकडे आता ज्याही काही समस्या असतील, ज्याही काही याच्यातल्या गोष्टी असतील, आम्ही हक्काने येऊ आणि सभापती साहेबांकडनं काम करून घेऊ आणि अजूनही काही आवश्यकता असली तर साहेब आम्हाला मदत करतीलच ही आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा पुन्हा एकदा आम्ही महादेवनगर जनसेवक समितीतर्फे, आमच्या सर्व मित्रमंडळींतर्फे त्यांचे स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी मान्य राजसाहेब ठाकरे, सलीमामा शेख, योगेश भाऊ शेवरे यांचेही आभार मानतो. त्यांच्या मदतीनेच आमचा अ, सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो.
यावेळी सातपूर शहरातील संघटनेचे, पक्षाचे पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.